नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज खऱ्या अर्थाने देशाचा एकविसाव्या शतकातला पहिला स्वातंत्र्य दिन आहे. तुम्ही म्हणाल का? याचं कारण गेल्या वर्षभरात, खास करून गेल्या तीन चार महिन्यात ज्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळालेल्या आहेत त्याच्यातनं देशाच्या स्वातंत्र्याची एक नवीन लढाई आपल्याला लढायची आहे आणि त्याच्यासाठी आपण तयार आहोत हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज संपूर्ण देशाला सांगितलं. देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई म्हणजे कोणती, तर काजू तळू दे तर वगैरे असे जे पत्रकार आहेत आणि त्यांचे जे मालक आहेत ते पण एका स्वातंत्र्य लढ्याची गोष्ट करत आहेत. अर्थात त्यांचं स्वातंत्र्य आहे ते परदेशी शक्तींच्या मदतीने, परदेशी माध्यमांच्या मदतीने, परदेशी एन जी ओंच्या मदतीने सरकार उखडून टाकणं आणि जर सरकार उखडता येत नसेल तर व्यवस्थाच खिळखिळी करून टाकणं या हेतूने प्रेरित आहे. त्याच्यामध्ये नागरिकांचा विचार सगळ्यात शेवटी आहे. स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबियांचं कल्याण म्हणजे जी आत्तापर्यंत तीन चार पिढ्या जमवलेली संपत्ती आहे ती शाश्वत राखणं, पुढच्या पिढीसाठी ती उपलब्ध करून देणं एवढं एकमेव उद्दिष्ट आहे. पण नरेंद्र मोदींनी एका प्रकारे देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याची हाक दिलेली आहे. अर्थात त्या मार्गावर सरकार चालत आहे. त्यात खचितच असा एखादा मुद्दा होता की ज्यांनी आपल्या भाषणात जो त्यांनी आपल्या भाषणामध्ये स्पर्श केला नसेल. ऑपरेशन सिंदूरपासनं ते आत्मनिर्भर भारतापर्यंत दहशतवादाला युद्ध मानून त्याविरुद्ध काय कारवाई करायची, कुठे कारवाई करायची, कशी कारवाई करायची, हे सगळे अधिकार आपल्या सैन्य दलांना देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी साफ साफ स्पष्ट केल्या. त्यांच्या भाषणाचा रोख जसा पाकिस्तानकडे होता तसाच तो रोख अमेरिकेकडे आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडेही होता. भारत अमेरिका हे अतिशय जवळचे मित्र आहेत, दोन्ही मोठे लोकशाही देश आहेत आणि दोघांच्यामध्ये स्पर्धा असली काही क्षेत्रात तरीही जे मैत्रीपूर्ण नातं आहे ते बरोबरीचं नातं असलं पाहिजे याची स्पष्ट जाणीव मोदींनी ट्रम्प यांना आजच्या भाषणात करून दिली. याचं कारण ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्प भारताकडे बघत आहेत, मी असं नाही म्हणत आहे अमेरिका बघतीये, पण डोनाल्ड ट्रम्प यांचा काही महिन्यांपासूनचा दृष्टिकोन असा आहे की भारत आमचा जवळचा मित्र आहे, पण तो आमच्यासाठी एक बाजारपेठ आहे, एक ग्राहक आहे आणि एका ग्राहकाच्या भावनेने ते भारताकडे बघत आहे. मित्र म्हणून बघताना ग्राहकाच्या भावनेतून भारताकडे बघून चालणार नाही, भारत ते खपवून घेणार नाही, ही स्पष्ट शब्दात जाणीव पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांना जशी करून दिली तशीच आपल्याकडच्या पाकिट प्रेमी पत्रकारांनाही करून दिलेली आहे. कारण गेल्या काही दिवसांपासनं एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय. कसा आहे ते मी तुम्हाला सांगतो की भारताने रशियासाठी अमेरिकेचा रोष पत्करला आहे आणि भरं आणि भलं या रशियाच्या मैत्रीपोटी अमेरिकेचा रोष पत्करला असेल तर त्या रशियामुळे भारताला किंवा भारतीयांना काहीही फायदा होत नाहीये. फायदा फक्त मुकेश अंबानींना होतोय, फायदा फक्त गौतम अदानींना होतोय, फायदा फक्त पेट्रोलियम कंपन्यांना होतोय, ज्याच्यातनं सरकार दलाली खातंय आणि पेट्रोल डिझेलच्या किमती सामान्य लोकांसाठी स्वस्त केल्या जात नाहीयेत. म्हणजे जर रशियन तेल आयात करण्याची गोष्ट असेल, रशियन तेल स्वस्त पडतंय म्हणून आपण आयात करतोय, तर त्याचा फायदा सामान्य भारतीयांना का करून दिला जात नाहीये? आणि त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही अमेरिकेशी, मी असं नाही म्हणणार शत्रुत्व पत्करताय, पण अमेरिकेचा रोष पत्करताय, तेव्हा अमेरिकेच्या निर्बंधांमुळे तुम्ही देशातल्या लाखो मच्छीमारांचं, शेतकऱ्यांचं, कामगारांचं, शेतकऱ्यांचं नाही आत्ता, पण जे झिंगे वगैरे निर्यात करतात त्यांचं, जे मच्छीमारांचं, त्याच्यामध्ये कापड उद्योगातल्या कामगारांचं, जे कारागीर आहेत त्यांचं त्यांचं जीवन तुम्ही धोक्यात आणतायत I T क्षेत्रातल्या लोकांमध्ये काम करणाऱ्या, कारण उद्या ट्रम्प त्यांच्याविरुद्धही निर्बंध लावू शकतात. असा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न गेले काही दिवस केला जातोय. त्यालाही उत्तर मोदींनी दिलं की आत्मनिर्भर भारताचा जो नारा आहे तो फक्त आयातीपेक्षा निर्यात जास्त असणं इतका मर्यादित नाही. म्हणजे ट्रम्प यांचं जे आत्मनिर्भर अमेरिकेचे धोरण आहे ते अमेरिकेची व्यापारी तूट कमी करण्याचा मुद्दा आहे. नरेंद्र मोदींचं भारताचं जे आत्मनिर्भरतेचं धोरण आहे ते म्हणजे सर्व क्रिटिकल क्षेत्रामध्ये, देशासाठी महत्त्वाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये भारत कोणत्याही देशावर अवलंबून असता कामा नये. आपण व्यापार करू, आयात निर्यात करू, का सगळ्याच गोष्टी काय आपण बनवणार नाही, पण आपण कोणत्याही देशावर अशा पद्धतीने अवलंबून नसू की जो आपला टायर पंक्चर करू शकेल, आपला रथ थांबवू शकेल, आपल्याला घोड्यांना लगाम लावू शकेल. आणि त्या दृष्टीने भारताची पुढची वाटचाल आहे. पंतप्रधानांनी सांगितलं कशा प्रकारे आपण संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यासाठी जी पावलं उचलली, केवळ त्यामुळे आपल्याला ऑपरेशन सिंदूर मध्ये जे यश मिळालं ते मिळवता आलं, अन्यथा कदाचित फ्रान्सनीही अटकाव करण्याचा प्रयत्न केला असता, अमेरिकेने केलाच. अशा प्रकारच्या गोष्टी आपण टाळू शकलो कारण संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर आपण आहोत. त्याप्रमाणे आपल्याला ऊर्जा क्षेत्रामध्येही आत्मनिर्भरता आणायची आहे. ती आत्मनिर्भरता आणताना आपण पन्नास टक्क्याहून जास्त स्वच्छ ऊर्जा जी आपण दोन हजार तीस साली करणार होतो ती आत्ताच आपण करायला लागलेलो आहोत. एका प्रकारे आपण देशाच्या प्रगतीचा विचार करताना जगाच्याही भल्याचा विचार, पर्यावरणाचा विचार आपण सोडलेला नाहीये, हे त्यांनी स्पष्ट केलं. पुढचा मुद्दा आहे rare earth minerals, critical minerals. त्याच्यातही आत्मनिर्भरता आवश्यक आहे, कारण आपण बघितलं चीन कशा प्रकारे अमेरिकेचं तारू भरकटवू शकतो आणि त्यामुळे चीन विरुद्ध दीडशे टक्के, एकशे पंचेचाळीस टक्के काहीतरी आयात कर लावलेला तो आता तीस टक्क्यांवर आणायला चीनने अमेरिकेला भाग पडलं आणि त्यामुळे देशात अशा प्रकारची दुर्मिळ खनिज, रेअर अर्थ मिनरल्स शोधायचे प्रयत्न मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. समुद्र मंथन आपलं सुरू आहे, समुद्रातनही मोठ्या प्रमाणावर ऊर्जा, कारण अब्जावधी डॉलर आपले तेल आयात करण्यात जातात, नैसर्गिक वायू आयात करण्यात जातात. ऊर्जा क्षेत्रातलंही आत्मनिर्भरता येणं आवश्यक आहे. अणु ऊर्जा त्याचंही उत्पादन आपल्याला दहा पट जास्त वाढवायचं आहे. एका प्रकारे आत्मनिर्भरता हा आपला मंत्र आहे आणि हा फक्त संरक्षण क्षेत्रापुरता नाही आहे, तर कुठल्याही क्षेत्रात देश इतर देशांवर अशा प्रकारे अवलंबून नसेल. सप्लाय चेन ठीक आहे, पण आपले हात दगडाखाली आपण आणून देणार नाही आहोत आणि त्याच्यासाठी ही जाणीव यावर्षी अगदी अगदी प्रकर्षाने झालेली आहे आणि त्या जाणीवेचं आता धोरणात रूपांतर झालेलं आहे. हे करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कशा प्रकारे सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये पूर्वीच्या सरकारच्या ढिसाळ नियोजन आणि चुकीच्या धोरणांमुळे पन्नास वर्षापूर्वी भारत सेमीकंडक्टर क्षेत्रात जागतिक ताकद झाला असता, पण आपण हे क्षेत्र आंदण म्हणून तायवान, कोरिया, चीन या देशांना दिलं, त्याचा उल्लेख पंतप्रधानांनी केला. याच्या पलीकडे जाऊन पंतप्रधानांचं भाषण आहे हे त्याला विचारधारेच्या आधारावरचे जे काही मुद्दे आहेत तिथे ते वळले. त्याच्यात त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल संघाचं निस्वार्थी भावनेने काम करणाऱ्या संघ स्वयंसेवकांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासनं कौतुक केलं. त्यांच्या देशाप्रतीच्या योगदानाची त्यांनी लाल किल्ल्यावरून दखल घेतली. ते ऐकून अनेकांच्या मिरच्या झोंबल्या असतील. त्यातले जळके, कुचके, नासके विचार आता पुढच्या काही दिवसात सकाळी नऊ वाजल्यापासून उद्या आपल्याला ऐकायला मिळतील, अग्रलेख लिहिले जातील, पण त्याची पर्वा करायचं काहीही कारण नाही आहे. दुसरा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे लोकसंख्येचा. देशामध्ये ज्या प्रकारे लोकसंख्या बदलवण्याचे प्रकार केले जात आहेत, त्यांनी नाव घेतलं नाही पण त्यांचा रोख स्पष्टपणे आसामकडे होता, बंगालकडे होता, केरळकडे होता, की जिथे ज्या प्रकारे लोकसंख्या वाढवली जाते आणि कोकणातही हेच होतंय. आणि कोकणात उद्योग आले नाहीत तर कोकणाचाही केरळ व्हायला वेळ लागणार नाही आणि त्यामुळे कोकणात उद्योग येऊ नये त्याच्यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांनी देखील या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. मी महाराष्ट्राच्या राजकारणावर आज येणार नाही, पण देशाची लोकसंख्या बदलण्याचा जो कट आहे त्याला आपण आपल्या कोत्या नासक्या मनोवृत्तीमुळे मदत तर करत नाही होत ना, हा विचार प्रत्येकाने करायचा आहे. आणि त्यामुळे त्याच्याबद्दल गोष्टी केल्या जाणार आहेत. आता ती कशा प्रकारे केलं जाईल ते निवडणूक आयोग करेल का सरकार, कारण ते सरकारचं कर्तव्य, नागरिक कोण आहे आणि कोण नाही हे स्पष्ट करणं ते सरकार करेल. ते जनगणनेच्या माध्यमातून होईल का अन्य माध्यमातून होईल हा प्रश्न अजून अनुत्तरित असला तरी ते केलं जाईल हे निश्चित असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपल्या विरोधकांनाही संदेश दिलेला आहे की जे तुम्ही मुद्दे घेऊन रस्त्यावर उतरण्याच्या वल्गना करत आहात त्यातली हवा लवकरच काढण्यात येणार आहे. खास करून जी एस टीच्या बाबतीत त्याची पुनर्रचना करून सामान्य लोकांना दिलासा देण्याचे प्रयत्न, आणि ही दिवाळी डबल दिवाळी असणार आहे, हा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. मी हा व्हिडिओ काही त्यांच्या भाषणाच्या सगळ्या मुद्द्यांचा परामर्श घ्यायला वगैरे बनवत नाहीये, तो घेतला जातोय कळत न कळत त्याची मला जाणीव आहे, परंतु सांगायचा मुद्दा हा आहे की जी जाणीव आपल्याला झालेली आहे की जगात आपल्याला सगळ्यांच्या सोबत जायचं आहे, सगळ्यांच्या बरोबर काम करायचं आहे, पण कुठेही अगदी मित्र देशावरही आपल्याला अशा प्रकारे अवलंबून राहायचं नाहीये की मित्र आपल्या अडचणीच्या परिस्थितीचा फायदा घेऊ शकेल. आणि त्यासाठी खास करून तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये, आणि पंतप्रधानांनी त्याचा उल्लेख केला की ज्या देशांनी तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये गरुड भरारी घेतलेली आहे त्या देशांनी अविश्वसनीय प्रगती साधलेली आहे. हे थोडंसं विषयांतर होईल, पण सांगायची गरज ही आहे की अमेरिका अमेरिका अशासाठी आहे कारण प्रत्येक नवीन तंत्रज्ञान आणि त्याची किती किंमत असावी, ते वीस डॉलरला एक लस द्यावी का वीस डॉलरला Gemini, Grok, chat G P T यांचं सबस्क्रिप्शन द्यावं का वीस डॉलरला कुठलं सॉफ्टवेअर आणावं का ते दोन हजार डॉलर आणावं, हा निर्णय जोपर्यंत अमेरिका घेऊ इच्छिते, घेऊ शकते, तोपर्यंत अमेरिका आघाडीवर राहील. आणि भारत जोपर्यंत अशा गोष्टींमध्ये बरोबरी करणार नाही, नवीन तंत्रज्ञान पुढे आणणार नाही, तोपर्यंत आपलं स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने आपण साजरं करू शकणार नाही. म्हणजे याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे ज्यांना कोणाला असं वाटत असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे एक गरज म्हणून ते पंतप्रधानपदी कदाचित राहतीलही, पण त्यांना वेध मात्र निवृत्तीचे लागले असावे. ते नसतील तर त्यांना संघ परिवारातनं, भाजपातनं आव्हान दिलं जाऊ शकतं. आणि पण मला असं वाटतं की आजच्या भाषणात त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ती स्पष्ट करून गेली की हे आव्हान म्हणजे सत्तेत राहण्याचं नाही आहे, पण देशाला ज्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचं आहे पुढच्या पाच वर्षात दोन हजार तीस सालापर्यंत ते घेऊन जायचं आव्हान त्यांनी स्वीकारलेलं आहे, खांद्यावर पेललेलं आहे आणि ते पूर्ण करतील असा विश्वास मला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.